Bhiku आणि राजा, जीवनाचा खरा अर्थ. नमस्कार आणि स्वागत आहे मार्ग बुधाचा या चॅनेलवर. हा चॅनेल जीवनाला दिशा देणाऱ्या विचारांचा, अध्यात्माच्या गाभ्याशी जोडणाऱ्या शिकवणींचा आणि अंतर्मुख करणाऱ्या प्रेरणादायक कथांचा अद्वितीय प्रवास आहे. जीवनात शांती, संतुलन आणि सकारात्मकता आणण्याचा आमचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आम्ही आपल्या मराठी संस्कृतीच्या समृद्ध वारशाला जपत, बुद्धांचे विचार आणि तत्वज्ञान लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हाला मनःशांती, सकारात्मक दृष्टिकोन आणि जीवन समृद्ध करणारे विचार मिळवायचे असतील, तर आमचं चॅनेल तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. आमच्यासोबत या, आपल्या प्रवासात प्रेरणा घ्या आणि बुद्धांच्या मार्गावर चालून आयुष्य अधिक सुंदर बनवा. नवीन आणि विचारप्रवर्तक सामग्रीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कुंडलपूर हे एक छोटं, शांत गाव होतं. गडचढ डोंगर, हिरवेगार शेत आणि त्यामधून वाहणारी स्वच्छ नदी, काय सौंदर्य होतं. गावातील लोक कधीही तक्रार करत नव्हते. कष्ट करत होते, पण एक वेगळाच आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता. त्यांच्या साध्या जीवनात सुख लपलेलं होतं आणि त्यातच एक भिकू राहत होता. भिकू किती साधा, किती प्रेमळ. भिक्षाटन करत, जेवण मागत तो जीवन जगत होता. त्याचं आयुष्य एकदम साधं, पण त्याच्या चेहऱ्यावरचं हसू, त्याचा प्रेमळ दृष्टिकोन, त्याच्या साधेपणातच किती आनंद होतं. तो कधीही दुसऱ्यांवर अवलंबून नव्हता, पण त्याच्या जीवनात शांती होती. साधं जीवन, साधं हसणं, त्यातच खरं सुख आहे, तो म्हणायचा. कधी विचार केलात का, हे साधं जीवन खरंच किती सुंदर असू शकतं? पण त्याच गावाच्या जवळ एक राजवाडा होता. राजा जयसिंग. काय ऐश्वर्य, काय वैभव! चांदीचे घोडे, सुवर्णरथ, राजवाड्यातील सोनेरी बत्ती. पण तरीही राजा अजिबात समाधानी नव्हता. कितीही ऐश्वर्य असो, कितीही सुख असो, त्याच्या मनात एक मोठं शून्य होतं. आखिरकार माझ्याकडे सगळं आहे, तरीही मला शांती का नाही मिळत? त्याच्या मनात प्रश्नच प्रश्न होते. माझ्या सर्व ऐश्वर्याचा काही उपयोग नाही, तो स्वतःशी बोलायचा. माझ्या जीवनाला कुठेतरी गहिरा अर्थ हवा आहे. कसला मार्ग, कसला उपाय? त्याने आपल्या सल्लागाराला विचारलं, कसंबसं शांती मिळवण्यासाठी मी एका साध्या भिकाऱ्याला भेटायला पाहिजे. त्याच्या साधेपणात काहीतरी खास असणार. त्याच्या मनात उमगलेलं, खरंच असं साधं जीवन जगणं कसं असावं? राजा जयसिंगने त्याच्या जासूसाला भिकूचा शोध घेण्यास सांगितलं.
जासूस भिकूला ओळखून त्याला राजवाड्यात आणला आणि भिकू अगदी साध्या कपड्यात हस्तमुख चेहऱ्याने राजवाड्यात आला. ते पाहून राजा थोडा गोंधळला. अरे, हा भिकू इतका साधा आहे, तो माझ्या महालात कसा येईल? राजा त्याला म्हणाला, तुमचं आयुष्य असं साधं हे कसं होईल? तुम्हाला काहीतरी सुख मिळवायचं नसेल का? भिकू हसला आणि एकदम शांतपणे उत्तर दिलं, राजा, तुम्ही जेव्हा बाह्य गोष्टींमध्ये सुख शोधता तेव्हा ते कधीच मिळत नाही. खरं सुख तुमच्या अंतःकरणात आहे. जितकं तुम्ही साधं राहता तितकं शांती मिळते. राजा थक्क झाला. तुमचं साधं जीवन म्हणजे हेच, त्याला समजून उमगलेलं. भिकूच्या साधेपणामध्ये एक खूप मोठा अर्थ लपलेला होता. किती आश्चर्यकारक! असं साधं जीवन खरंच आनंदी कसं होऊ शकतं? राजा जयसिंगने त्या रात्री विचार केला. त्याच्या ऐश्वर्याच्या मागे धावणे थांबवून साधेपणाच्या मार्गावर चालायचं. त्याच्या मनात एक ठराव ठरला, आता मला त्याच्या मार्गावर जाणं हवं. बाह्य गोष्टींचं लक्ष नाही. आता साधेपणाची शांतीच माझ्या जीवनाचं अंतिम उद्दिष्ट असणार. आणि त्याने तसा बदल केला. त्याच्या राजवाड्यातून ऐश्वर्याच्या सर्व गोष्टी थांबवून राजा आता लोकांसाठी योजना सुरू करत होता. गरिबांना शिक्षण देण्यासाठी शाळा सुरू केली, शेतकऱ्यांसाठी शेततंत्रज्ञानाची मदत दिली आणि जनतेला सर्व दृष्टिकोनातून सकारात्मक मार्ग दाखवला. राजा जयसिंगला समजलं, कधीही बाह्य गोष्टी सापडू शकत नाही. खरा आनंद साधेपणातच असतो. मला आयुष्याची खरी शांती शोधायला हवी होती. एक दिवस राजा आणि भिकू परत एकदा भेटले. राजा आनंदाने म्हणाला, भिकू, तुमचं साधं जीवन खरंच मला शिकवलं. तुमच्या साधेपणामुळे मी शोध घेतला आणि त्याच साधेपणाने माझ्या जीवनाला अर्थ दिला. भिकू हसत म्हणाला, राजा, तुम्हीच तुमचं जीवन बदललं. खरं सुख आणि शांती तुमच्या मनात आहे. बाह्य गोष्टी तुम्हाला कधीच त्या शांतीत पोहोचवणार नाही. आणि राजा हसला. हो, तुमचं खरं जीवनाचं तत्वज्ञान मला समजलं. साधं जीवन, साधं हसणं आणि अंतःकरणाची शांती हेच खरे सुख आहे. कथेसाठी शिकवण. आयुष्यात सुख मिळवायचं असेल तर बाह्य गोष्टी आणि ऐश्वर्याच्या मागे धावू नका. त्याऐवजी साधेपणाच्या मार्गावर चालत आपल्या अंतःकरणात शांती शोधा. आणि शांतीच खरा आनंद आहे. साधं जीवन जगणं हेच खऱ्या सुखाचं प्रतीक आहे. नमो बुद्धाय.